नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा वर्ष 2025 इयत्ता दुसरी विषय गणित घटक 3 दैनंदिन व्यवहारातील एकके वापरण्याची क्षमता, उपघटक 4 दिनदर्शिका, व्यवसाय 6. प्रश्न 1 ते 5 साठी सूचना. येथे जून 2011 या महिन्याची दिनदर्शिका दिली आहे, तिचे निरीक्षण करा व दिलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधा. मित्रांनो, या ठिकाणी जून 2011 वर्ष आहे, जून महिना आहे आणि आपल्याला हा जून महिना या ठिकाणी समोर दिसत आहे. यावरून आपल्याला 1 ते 5 या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहे. मित्रांनो, प्रश्न नंबर 1 आहे, 4 तारखेला कोणता वार आहे? मित्रांनो, 4 तारीख जर बघितली आणि 4 तारखेच्या कॉलममध्ये आपल्याला शनिवार दिसतोय, म्हणजे 4 तारखेला शनिवार आहे. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 शनिवार. प्रश्न नंबर 2, खालीलपैकी कोणती तारीख मंगळवारी येत नाही? मित्रांनो, मंगळवार, आता या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 7, 7 तारीख मंगळवार येते. पर्याय क्रमांक 2 14, 14 तारीख सुद्धा मंगळवारी येते. पर्याय क्रमांक 3 21, मित्रांनो 21 तारीख सुद्धा मंगळवारी येते. आता पर्याय क्रमांक 4 आहे 30, मित्रांनो 30 तारीख ही गुरुवारी येते, म्हणजे 30 तारीख मंगळवारी येत नाही, म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 30. प्रश्न नंबर 3, वरील महिना किती दिवसांचा आहे? विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जून महिना दिलेला आहे. जून महिना हा 30 दिवसांचा असतो किंवा तुमच्यासमोर जून 2011 हा महिना आहे. मित्रांनो, यामध्ये एकूण शेवटची तारीख आपल्याला 30 दिसते, 31 तारीख आपल्याला दिसत नाही, म्हणून जून महिना हा 30 दिवसांचा आहे. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 30. प्रश्न नंबर 4, 5, 12, 19, 26 या तारखांना कोणता वार आहे? मित्रांनो, 5, 12, 19, 26 या तारखांना आपण जर बघितलं तर या तारखांच्या समोर जो कॉलम आहे त्यामध्ये रविवार येतो आणि रविवारी 5, 12, 19 आणि 26 या तारखा येतात, म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 रविवार. प्रश्न नंबर 5, पहिल्या सोमवारी किती तारीख आहे? विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर जून 2011 हा महिना आहे आणि सोमवारच्या पुढे पहिली तारीख कोणती आहे? तर सोमवारच्या पुढे पहिली तारीख 6 आहे, म्हणजे पहिल्या सोमवारी 6 तारीख येते, म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 6.
प्रश्न नंबर 6, खालीलपैकी कोणत्या महिन्यात 31 दिवस असतात? मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये 31 दिवस असतात, जून महिन्यामध्ये 30 दिवस असतात, जानेवारी महिन्यात 31 दिवस असतात. म्हणजे अ आणि क या दोन महिन्यांमध्ये 31 दिवस असतात. म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, फक्त अ व क. प्रश्न नंबर 7, खालीलपैकी कोणत्या महिन्यात 30 दिवस असतात? मित्रांनो, डिसेंबर महिन्यात 31 दिवस असतात, मार्च महिन्यात 31 दिवस असतात, ऑक्टोबर महिन्यात सुद्धा 31 दिवस असतात, नोव्हेंबर महिन्यामध्ये 30 दिवस असतात. म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, नोव्हेंबर. प्रश्न नंबर 8, खालीलपैकी कोणता महिना 31 दिवसांचा नाही? मित्रांनो, पर्याय क्रमांक 1, फेब्रुवारी. फेब्रुवारी महिना हा 28 किंवा 29 दिवसांचा असतो. म्हणजे लीप वर्ष असेल तर 29 दिवस असतात आणि इतर वर्षी फेब्रुवारी महिन्यात 28 दिवस असतात. म्हणजे फेब्रुवारी महिना हा 31 दिवसांचा नाही. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, फेब्रुवारी. मित्रांनो, जानेवारी, मे आणि जुलै महिन्यात 31 दिवस असतात, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 9, ग्रेगरियन वर्षातील पाचव्या महिन्यात किती दिवस असतात? विद्यार्थी मित्रांनो, ग्रेगरियन वर्ष म्हणजे इंग्रजी वर्ष. इंग्रजी वर्षातील पाचवा महिना म्हणजे मे आणि मे महिन्यात असतात 31 दिवस. म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, 31. प्रश्न नंबर 10, भारतीय सौर वर्षातील पौष महिन्यात किती दिवस असतात? मित्रांनो, सौर वर्ष म्हणजे थोडक्यात हे मराठी महिने आहेत. मग आता पौष महिन्यामध्ये 30 दिवस असतात, म्हणून दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, 30. प्रश्न 11 व 12 साठी सूचना, खालील महिन्यात क्रमाने येणारा महिना पर्यायातून शोधा. प्रश्न नंबर 11, मे, जून, जुलै, टिंबटिंब आणि सप्टेंबर. मित्रांनो, मे नंतर जून, जून नंतर जुलै, जुलै नंतर येतो ऑगस्ट महिना, ऑगस्ट नंतर येतो सप्टेंबर महिना. म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ऑगस्ट. प्रश्न नंबर 12, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, टिंबटिंब, भाद्रपद. मित्रांनो, हे मराठी महिने आहे. चैत्र नंतर येतो वैशाख, नंतर ज्येष्ठ, आषाढ, आषाढ नंतर येतो मित्रांनो श्रावण, त्यानंतर येतो भाद्रपद महिना. म्हणून 12व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, श्रावण. प्रश्न नंबर 13, भारतीय सौर वर्षात कार्तिक महिन्याचा क्रमांक कितवा? मित्रांनो, भारतीय सौर वर्ष म्हणजे मराठी वर्ष, मराठी महिने. मग आता कार्तिक महिन्याचा क्रमांक आहे 8वा, म्हणून 13व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, 8.
प्रश्न नंबर 14, खालील प्रश्नात चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. मित्रांनो, चुकीची जोडी मे महिना 31 दिवस बरोबर, जानेवारी महिना 31 दिवस बरोबर, जुलै महिना 30 दिवस. मित्रांनो, जून महिन्यात 30 दिवस असतात, जुलै महिन्यामध्ये 31 दिवस असतात, म्हणजे ही जोडी चुकीची आहे. म्हणून मित्रांनो 14व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. मित्रांनो, हा चुकीचा पर्याय आहे. पर्याय क्रमांक 4 सप्टेंबर 30. मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये 30च दिवस असतात. 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 जुलै महिना आणि 30 दिवस ही जोडी चुकीची आहे. प्रश्न नंबर 15, एका वर्षात किती महिने असतात? मित्रांनो, एका वर्षामध्ये 12 महिने असतात, म्हणून 15व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 12. प्रश्न नंबर 16, एका दिवसाचे टिंबटिंब तास असतात. मित्रांनो, एका दिवसाचे 24 तास असतात, म्हणून 16व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 24. प्रश्न नंबर 17, ऑक्टोबर आणि डिसेंबर या महिन्यांच्या मधोमध येणारा महिना कोणता? मित्रांनो, ऑक्टोबर नंतर येतो नोव्हेंबर, नोव्हेंबर नंतर येतो डिसेंबर महिना, म्हणजे ऑक्टोबर आणि डिसेंबर या दोन महिन्यांच्या मध्ये येणारा महिना आहे नोव्हेंबर, म्हणून 17व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 नोव्हेंबर. प्रश्न नंबर 18, खालीलपैकी बरोबर दिनांक कोणता? पर्याय क्रमांक 1 31 जानेवारी. मित्रांनो, 31 जानेवारी ही तारीख बरोबर आहे. मग आता पुढच्या सगळ्या तारखा चुकीच्या असतील, पुढचे सगळे पर्याय चुकीचे असतील. 18व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 31 जानेवारी. मित्रांनो, पर्याय क्रमांक आपण 2 बघितला तर 31 एप्रिल. मित्रांनो, ही तारीख चुकीची आहे. एप्रिल महिन्यामध्ये 30 दिवस असतात, त्यानंतर जून महिन्यात 30च दिवस असतात, त्या ठिकाणी 31 जून दिले, म्हणून ही तारीख सुद्धा चुकीची आहे. पर्याय क्रमांक 4 31 सप्टेंबर. मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा 30च दिवस असतात, म्हणजे ही तारीख सुद्धा चुकीची आहे. बरोबर दिनांक आहे पर्याय क्रमांक 1. मित्रांनो, दिनदर्शिका या टॉपिकवरील व्यवसाय नंबर 6 आपण या व्हिडिओमध्ये बघितला. त्यानंतर पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.